सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी. नोकरदारांच्या पगारात किती होणार वाढ? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. तब्बल एक कोटी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात थेट तिपटीनं वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टरमुळे मूळ वेतन अठरा हजारांवरून तब्बल एकावन्न हजार पाचशे चाळीस रुपयांवर जाण्याची शक्यता आहे. तर घरभाडं आणि इतर भत्त्यांमध्येही घसघशीत वाढ होणार आहे. ती नेमकी किती पाहूयात. ज्या कर्मचाऱ्यांचा ग्रेड दोन हजार आहे त्यांची संभावित मूळ वेतनवाढ ही सत्तावन्न हजार चारशे छप्पन्न रुपये इतकी असेल. एकूण वेतन चौऱ्याहत्तर हजार आठशे पंचेचाळीस रुपये तर प्रत्यक्ष वेतन अडुसष्ट हजार आठशे एकोणपन्नास रुपये इतकं असेल. तर बेचाळीसशे रुपये ग्रेड पे असणाऱ्यांची संभावित मूळ वेतनवाढ ही त्र्याण्णव हजार सातशे आठ रुपये असेल. एकूण वेतन एक लाख एकोणीस हजार सातशे एकोणनव्वद रुपये असेल. तर प्रत्यक्ष वेतन एक लाख.